शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. ओम वक्रतुंड श्री कोऑपरेटिव्ह सोसायटी मर्यादित चिंचोड्याचा पाडा सुभाष रोड डोंबिवलीमध्ये 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून झेंडावंदन करण्यात आले आणि सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आली होती. यावेळी प्रमुख पाहुणे कार्यसम्राट माजी नगरसेवक विकास म्हात्रे, सुरेश गायकवाड उपस्थित होते. त्यांनी प्रथम सर्व भारतीय नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देऊन रहिवाशांना मार्गदर्शन केले. आमचे प्रतिनिधी रवि जाधव कोतापकर, डोंबिवली.
भारत माता की वंदे वंदे. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, आपल्याला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण सालाबादप्रमाणे वक्रतुंड ऑपरेटिंग सोसायटी चाल क्रमांक 1 ते 4 सत्यनारायणाची महापूजा आयोजित करतात, तसे महिलांचे देखील हळदी कुंकू समारंभ आयोजित करतात. आणि प्रत्येक वर्षी न विसरता आम्हा कार्यकर्त्यांना आपण आमंत्रित केल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. प्रथमतः आज काही राजकीय बोलणं योग्य नाही, कारण 26 जानेवारी आहे, परंतु आज आपण सुरक्षित ज्या लोकांमुळे आहे त्यांना एक सुलोट मारूया. बॉर्डरवर असलेले सैनिक फौजी त्यांच्या प्रयत्नात किंवा ते रात्रंदिवस आपल्यासाठी जागे आहेत आणि त्याच्यामुळे आपण ह्या सर्व सुखामध्ये आपण जीवन जगू शकतो. त्याला एक सुलोट मारतो. असंच त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला सर्वांना योग चांगला भेटो. कारण जास्त बोलणं योग्य नाही आजच्या दिवसाला, परंतु आपल्याला एक आमंत्रण देऊ इच्छितो की परवा मंत्री महोदयांच्या हस्ते एक भूमिपूजन आहे, 1 कोटीचा डीपी रस्ता आहे. तो टप्प्याटप्प्याने आपण जसा हा रस्ता घेतला तसा तो रस्ता घेतोय, जेणेकरून तिथे देखील एक जवळजवळ 70 लोक आहेत, त्यांचा पुनर्वसन करता मी टप्प्याने अर्धा घेतलेला आहे, परंतु त्या लोकांना देखील त्याचा मोबदला आज मी त्या श्रीधर म्हात्रे चौकात 17 लोकांना 6 महिन्यात बाहेर पुढे नेले, परंतु त्याला घर भेटला नाही. आता देखील आता पत्रकार बंधू देखील सुरेश जे आहेत त्यांना देखील महापालिकेची परिस्थिती काय, आपण टॅक्स पे करतो परंतु आपला टॅक्स हा पैसे असेच वायफळ चाललेले आहेत. अजून कोविडच चाललाय, बिलं काढतात, काही बजेटमध्ये काय तरतूद नाही विकास कामाची. 3 वर्ष हा चौथा वर्षाचा, मी देखील सभापती होते तेव्हा तो कोविडला गेला आणि आताचे 3 बजेट देखील हा चौथा पण तसाच होणार. कारण प्रशासकीयमध्ये काय चाललंय पूर्वीसारखं बोलणं योग्य नाही. लोकांना काय वाटतं विकास मात्र नगरसेवक आहे. मी मध्यंतरी थोडा मंत्री महोदय नाराज झालो होतो का विकास काम होत नाही म्हणून. पाण्याच्या टाक्या देखील पास केल्या, वर्कआउट झालेले आहेत, त्याचे उद्घाटन दोघा मोठ्या नेत्यांमध्ये छोटा माणूस मेला जातो, म्हणजे मी. त्याकरता मी थोडा नाराज झालो होतो, परंतु त्याला देखील वर्क ऑर्डर होऊन 3 महिने होत झाले. ते देखील मंत्री महोदयांच्या कानावर टाकले की ते की भूमिपूजन करून लवकरात लवकर काम चालू करा. आणि आपण झोनसाठी एक प्रयोजन किती वर्ष झाले आपण मोर्चा काढला होता 7 वर्ष, 7-8 वर्षापूर्वी, ते देखील काम मार्गी लागले अमृत या परिसरामध्ये गरिबाचा वाडा, राजूनगर, गणेशनगर आणि अनमोलनगर ह्यासाठी झोनसाठी आपण प्रयत्न करतो. पाणी आता तुम्ही सुखी आहेत, पण पुढे पाठी खूप लोक अडचणीत आहेत, ह्याकरता आपण प्रयत्न करत आहोत. लवकरात लवकर यश येईल आणि लवकरात लवकर आपल्या सर्व चालीचा पुनर्वसन गेल्या प्रत्येक वर्षी मी बोलतो, पण त्याला योग येत नाही. जेव्हा योग येतो तो सक्सेस होतो, कधी येईल तुम्हाला माहित नाही. ते देवाचरणी आजही प्रार्थना करून जातो की लवकरात लवकर योग व्हावा. पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या पुढचा एक महिना होत आला, 2-4 दिवसांनी नवीन वर्ष चालू झालं आहे 2024. नवीन वर्षाच्या आपल्याला लाख लाख शुभेच्छा देतो. हा नवीन वर्ष सुख सम्राटीचा भरभराटीचा जावो ही देवाचरणी प्रार्थना करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.